घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली तालुक्यातील तळेरे वाघाची वाडी येथील रहिवासी शेखर जनार्दन चव्हाण तोंडाच्या कॅन्सरने आजारी होते. त्यांच्यावर उपचार करण्यासाठी सुमारे साडेचार लाख रुपये एवढा मोठा खर्च आला. या उपचारासाठी लागणारी सर्व आर्थिक मदत धर्मादायकडून मिळवून देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते व उत्तर पश्चिम मुंबई भाजप जिल्हा सचिव नामदेव चव्हाण यांनी प्रयत्न केले. माजी केंद्रीय मंत्री व विद्यमान खासदार नारायण राणे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग व बंदर विकास मंत्री नितेश राणे तसेच आमदार निलेश राणे यांचे यात सहकार्य लाभले. कॅन्सरग्रस्त रुग्ण शेखर चव्हाण यांनी खासदार नारायण राणे, मंत्री नितेश राणे व आमदार निलेश राणे यांचे आभार मानले असून त्यांच्या कुटुंबियांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे.
हं? नमस्कार, मी शेखर जनार्दन चव्हाण, वय वर्ष एकावन्न, राहणार तळळे वाघाची वाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. काही महिन्यापूर्वी मला काय कॅव्हिटी म्हणजे जबड्याचा कॅन्सरचा त्रास व्हायला लागला. तर हा खर्च मला परवडण्यासारखा नव्हता आणि माझी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे डॉक्टरांचा खर्च आम्हाला परवडणारा नव्हता. तरी मी माझ्या वाडीतील भावा माझा भाऊ श्री नामदेव चव्हाण हे श्री इथले स्थानिक आमदार नितेशजी राणे तसेच पालकमंत्री नितेशजी राणे सा नितेशजी नारायण राणे साहेब यांच्या यांच्याबरोबर ते काम करतात. त्यांच्या कानावर मी ही गोष्ट घातली तर त्यांनी मला कुठलेही मनात संकोच न करता मुंबईतील नामांकित अशा नानावटी हॉस्पिटलमध्ये उपचार उपचार हे मोफत, जवळजवळ साडेचार लाखाचे उपचार हे मोफत केले. तर मी आणि माझे कुटुंबीय त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आणि कोणाला जर मदत लाग कोणाला जर मदत लाग मदत लागली तर त्यांनी जवळ जरूर त्यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.